निर्मल भंडारी यांच्या पुढाकारातून बरमाशेलवाडी परिसरात बुद्ध विहाराचे भूमिपूजन. जय भीमच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकवीस मधील बरमाशेलवाडी परिसरात बुद्ध विहाराच्या उभारणीसाठी भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला. सुभाष रोड परिसरात झालेल्या या सोहळ्याला अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित हो राहिले. या उपक्रमाचे आयोजन भंडारी ज्वेलर्सचे संचालक आणि समाजकारणी निर्मल भंडारी यांच्या पुढाकाराने करण्यात आले. बौद्ध बांधवांसह सर्व समाजासाठी शांतता, बंधुता आणि समानतेचा संदेश देणाऱ्या या विहारामुळे परिसरात एक नवीन सामाजिक व आध्यात्मिक केंद्र उभे राहणार आहे. सोहळ्याची सुरुवात बुद्धवंदना आणि पंचशील पठणाने झाली. जय भीम आणि बुद्ध शरण गच्छामी या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष श्रीवंत यांनी उत्तमरित्या करत उपस्थित मान्यवरांचा परिचय आणि विहाराच्या स्थापनेमागील सामाजिक दृष्टी स्पष्ट केली. यावेळी रामबाबा पठारे, राजेंद्र मंडलेचा, गिरीशजी शहा, विनय कर्नावट, सुनील भाऊ बेदमुशा, परेश शहा, विनोद बाफणा, नंदाताई वाघ, समीरभाई शेख, दीपक जाचक, दिलीप जगताप, किशोर कटारे, रामाभाऊ वानखेडे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते, नागरिक व तरुण उपस्थित होते. विहाराच्या माध्यमातून ध्यान, प्रवचन, शैक्षणिक उपक्रम, सामाजिक कार्यक्रम यांचे आयोजन करण्यात येणार असून समाजातील जनजागृती व सांस्कृतिक विकासास मोठी चालना मिळणार आहे, अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. याप्रसंगी उपस्थितांनी निर्मल भंडारी यांचे कौतुक करत समाजकार्य आणि धर्मकार्याचा सुंदर संगम घडवून समाजासाठी आदर्श निर्माण केला, अशी भावना व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी परस्परांना शुभेच्छा देत जय भीमच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले. बुद्धविहाराच्या उभारणीमुळे बरमाशेलवाडी परिसरात धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक चैतन्य निर्माण होणार असल्याचा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.
त्याकडे आहे. खऱ्या अर्थाने भंडारी शेठचे माझे तर काही एवढे संबंध नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमुळे त्यांचे नामचे संबंध आले आणि बाबासाहेब जयंतीला नेहमीच ते सहकार्य सहकार्य करतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला सखीदुखीला लोकांना सहकार्य करतात. आणि भंडारी शेठ सारखा माणूस आमचा मित्र आहे, आम्हाला अभिमान वाटतो. आणि पप्पू भाऊनी किंवा त्यांच्या मित्रपरिवाराने जो हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, अतिशय.
आज बरमाशेलवाडीमध्ये बुद्धविहाराचा भूमिपूजन सोहळा आज इथे संपन्न झाला आहे. बरमाशेलवाडी परिसरात मागच्या तीस वर्षापासून ही भूमी, ही जागा अशीच पडलेली होती. तिथे बुद्धविहाराची जागा असून तिथे एक कोणत्याही प्रकारचं त्यांना पूजा अर्चा करण्यासाठी जागा उपलब्ध होत नव्हती. तर सगळ्यांनी मी जेव्हा दिवाळीचा फराळ वाटप करण्यासाठी जेव्हा इथे आलो तेव्हा असं माझ्या निदर्शनास आलं का इथे अशी परिस्थिती आहे. सगळ्या बहिणींनी आणि भावांनी मला विनंती केली का जर आपल्याकडून होत असेल तर आपण इथे प्रयत्न करू. म्हटलं ठीक आहे, आपण लवकरात लवकर हा मार्ग, हा प्रश्न लवकरात लवकर सोडवू. तर आजचा दिवस नऊ तारखेला आम्ही इथे आलो आणि भूमिपूजनाचा सोहळा आपण इथे पार पडतो आहे. आणि बरमाशेलवाडीचे सगळे रहिवासी ते अत्यंत खुश आहे, माता बहिणी सगळ्या खुश आहे का एवढ्या अल्प वेळेमध्ये हा जो प्रोजेक्ट आहे तुम्ही लवकरात लवकर पूर्ण केला आणि सगळ्यांना पुनश्च एकदा भूमिपूजनाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी, हा भूमिपूजन आहे, उद्घाटन सोहळ्यासाठीही आम्ही सगळ्यांना लवकर परत बोलवण्यात येऊ.
माता बहिणी,
धन्यवाद. जय भीम. मोठ्या प्रमाणात जवळजवळ दोन गुंठे ही जागा आहे. खूप मोठ्या प्रमाणाची ही ॲक्च्युअल वास्तू खूप चांगली आणि सुसज्ज पद्धतीने आपण ही लवकरात लवकर तयार करू.
माझं नाव अरुण लीलाराम गिरजे, राहणार वार्ड क्रमांक एकवीस मधील. आज बरमाशेलवाडीमध्ये बुद्धविहाराच्या भूमिपू भूमिपूजनचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी सर्व बरमाशेलवाडीतले रहिवासी व सर्व पदाधिकारी व इथं आलेले सर्व मान्यवर आज या ठिकाणी भूमिपूजनचा कार्यक्रम झालेला आहे आणि निर्मल भंडारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या ते करत आहे. इथं उभा उभारण्याची उभारण्यात येत आहे. तरी आज फार चांगलं काम या ठिकाणी उभं होत आहे भंडारी साहेबांच्या वतीने आणि मी त्यांना शुभेच्छा देतो का वार्ड क्रमांक एकवीस मधून ते उमेदवारी करावा आणि त्यांच्या संगती सर्व सुभाष सुभाष रोड परिसराचे परमेश्वरवाडीतले सर्व माता बहिणी त्यांच्या संगत उपस्थित आहे. एवढं सांगून मी दोन शब्द सांगतो.
सुरू हा. या ठिकाणी जे बौद्ध विहार बनत आहे ते बौद्ध विहार निर्मल भाऊ भंडारी यांच्या सौजन्याने बनत आहे. आजपर्यंत ज्यांनी कोणी त्या विहारासाठी काही केलं नसेल, पण असे लाभलेले निर्मल भाऊ भंडारी यांच्यासाठी आमचं पूर्ण वाडीतून महिला मंडळ आणि जेंट्स यांच्या वतीने त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार आहे. आणि ते आमचं मत म्हणजे त्यांचं मत असं करून आम्ही आम्ही त्यांच्याविषयी कुठल्याही गोष्टीला अडचण येणार नाही. निर्मल भाऊला निवडून आणायचा प्रयत्न करणारच, शंभर टक्के प्रयत्न करणार. तेव्हा ह्या दिवशी आम्ही विहाराच्या ठिकाणी आम्हाला जो आनंद वाटला आहे तो केवळ एका व्यक्तीमुळे वाटलेला आहे. आज निर्मल भाऊनी जर कधी या ठिकाणी एक आपलं मन केलं नसतं किंवा करतो का ना करतो, पण त्यांनी कुठलाही विचार न करता त्यांनी स्वतः आपले मनाची हिंमत दाखवून आज या ठिकाणी विहार बनतो. तर आम्ही त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद देतो त्यांना. आणि असेच त्यांच्या विहाराला काम पडलं तसंच त्यांच्या मागे त्यांच्या प्रचाराला फिरणार, त्यांच्या असलेल्या गोष्टी त्यापर्यंत आम्ही जाणार. तेव्हा ह्या गोष्टीला आमच्याकडनं कुठलंही हलगर्जीपणा होणार नाही, ही आम्ही दक्षता घेणार आहोत.